नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत खुसखुशीत अशी ओल्या तुरीच्या दाण्याची कचोरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा आपल्याला सर्वप्रथम चाळून घ्यायचा आहे. आता मैद्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. त्याचसोबत एक चमचा ओवा हातावर छान असा चोळून घालायचा आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी इथे गव्हाच्या पिठाचा देखील वापर करू शकता. एक चमचा मी कलोंजी घालून घेत आहे, यामुळे देखील छान अशी कचोरीला चव येईल. इथे एक चमचा मोठा गरम तेलाचं मोहन आपण घालून घेणार आहोत. आता हे मोहन छान असं पिठाला चोळून घेऊया, जेणेकरून आपली कचोरी अगदी खुसखुशीत तयार होईल. तुम्ही पाहू शकता छान असं मोहन आपलं पिठाला लागलं गेलेलं आहे. पिठाची मूठ देखील अशी छान वळत आहे. तुम्ही पाहू शकता याप्रमाणे पिठाचा गोळा तयार झाला की समजायचं की आपलं मोहन अगदी बरोबर लागलेलं आहे. आता यामध्ये पाणी घालून छान असं चपातीसाठी पीज पीठ भिजवतो अगदी त्याप्रमाणे आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता छान असा आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता आपण हे पीठ झाकून ठेवूया आणि सारणाची तयारी करूया. इथे मी तुरीच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत. छान असे कवळे दाणे आपले तयार निघालेले आहे. आता त्यासाठी लागणारं साहित्य हिरवी मिरची, लसूण, जिरं, आलं, धणे आणि बडीशोप आपण इथे घेतलेले आहे. इथे चिंच गुळाची आपण चटणी बनवणार आहोत, त्यासाठी मी चिंच देखील भिजत घालून घेतले आहे. तव्यावर आपल्याला हे दाणे भाजून घ्यायचे आहे. मंद गॅसवर आपण हे दाणे छान असे भाजून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असे आपले दाणे भाजले गेलेले आहे. काढून घेऊया आणि याच तव्यावर आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे मी तीन मोठे चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे देखील आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. छान असं खमंग आपलं बेसन पीठ भाजलं गेलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, जिरं, हिरवी मिरची आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायची आहे. धने आणि बडीशोप आपण मिक्सरला बारीक करणार नाही, आपण खलबत्त्यामध्ये ते कुटून घेणार आहोत. हिरवी मिरची आणि लसूण जिरं यांचं वाटण काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजून घेतलेले तुरीचे दाणे वाटून घ्यायचे आहे. जाडे भरडे असे आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही आपले तुरीचे दाणे देखील छान असे मिक्सरला बारीक करून झालेले आहे. आता आपण धने आणि बडीशोप खलबत्त्यामध्ये छान असे कुटून घेऊया.
धने आणि बडीशोपमुळे छान अशी क कचोरीला टेस्ट येईल, त्यामुळे आवर्जून घाला. इथे मी कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घालून घेतलेले आहे. यामध्ये एक चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुललं की यामध्ये घालून घ्यायचं आहे हिरवी मिरची, लसूण, जिरं, आलं यांची पेस्ट. हे छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. छान असं परतलं गेलेलं आहे. आता इथं थोडीशी हळद घालायची आहे आणि कचोरीला रंग येण्यासाठी आपण इथे लाल मिरचीचा वापर केलेला आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले धने आणि बडीशोप यांची भरड घालून घ्यायची आहे. छान असा मसाला परतून घेऊया. एक चमचा इथे मी साखर घातलेली आहे. छान अशी आंबट गोड चवीची आपली कचोरी तयार होणार आहे. आता मिक्सरला बारीक केलेले ओल्या तुरीचे दाणे इथे घालून घ्यायचे आहे. आता छान मसाल्यामध्ये एक जीव करून घेऊया. पाहू शकता छान असा आपला मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण भाजून घेतलेलं बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. यामुळे कचोरीची चव अगदी सुंदर लागते. हे देखील छान मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स झालेलं आहे. आता इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊया. इथे दोन तीन चमचे पाण्याचा वापर करायचा आहे. यामुळे छान अशी सारणाला आपल्या वाफ तयार होईल आणि सारण आपलं छान तयार होईल. झाकण ठेवून वाफ काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही छान अशी वाफ आलेली आहे आणि सारण देखील आपलं छान असं तयार झालेलं आहे. आता सारणावर झाकण ठेवून थंड करून घेऊया आणि कचोरी तयार करायला घेऊया. सारण देखील थंड झालेलं आहे आणि आपलं पीठ देखील छान भिजलं गेलेलं आहे. तुम्ही पाहू शकता सुंदर असं आपलं पीठ देखील भिजलेलं आहे. आता आपण कचोरी करायला घेऊया. छोटासा असा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि छान असा छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे. तुम्हाला पारी जमत नसेल तर तुम्ही लाटण्याच्या साहाय्याने देखील लाटून घेऊ शकता. आता या पारीमध्ये मावेल इतपत सारण घालायचं आहे. इथे मी दोन चमचे सारण घालून घेत आहे आणि छान अशा कडा एक जवळ करून तोंड याचं बंद करायचं आहे आणि छान हलक्या हाताने आपल्याला कचोरी लाटून घ्यायची आहे. कचोरीतून सारण बाहेर येणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. दोन्ही साईडनी हलक्या हाताने आपण कचोरी लाटून घेऊया. तयार आहे आपली छान अशी ओल्या तुरीच्या दाण्याची कचोरी. आता आपण तळायला घेऊया. गॅसवर कढई ठेवून तेल देखील आपलं छान गरम झालेलं आहे. आता एक कचोरी सोडून छान मंद आचेवर आपल्याला ही कचोरी तळून घ्यायची आहे. कुठेही गॅस मोठा करायचा नाहीये, अगदी मंद आचेवरच आपल्याला कचोरी तळायची आहे. पाहू शकता छान अशी टम्मक कचोरी देखील फुगली आहे आणि रंग देखील छान आलेला आहे. बाकीच्या देखील कचोरी आपण तळून घेऊया. पाहू शकता सुंदर अशी आपली ओल्या तुरीच्या दाण्याची कचोरी तयार आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.